हां, याच्यावरती 2 एकर आहे.
दोन अडीच एकर आहे. पाण्याची सोय आहे का सगळं तिकडं?
पाणी पाहिजे बा, पाण्याशिवाय काय नाही.
हो.
या बाबळी काढून पीक सर मालकाला काय द्यायचं?
अवघड आहे की. बघू तर करायला पाहिजे.
हे तुम्ही ठरवायचं आता. मला मी फक्त रान दाखवायचं काम करणार.
होय, बरोबर आहे. आम्हाला सांगितलं तुम्ही रान दाखवा.
हॅलो,
चर्चा करू.
काय बोलताय काय? होय होय.
ते आता आता करायचं रान सगळं करायला पाहिजे पहिलं सगळं.
रान सरळ करू सर 2 वर्ष जातो.
सगळं.
2 वर्षे काय द्यायचं ना सारा पाहिजे.
तर आता पैसा घालायला पाहिजे की.
मग ट्रॅक्टरची मेहनत काय फुकट आहे?
मग ते काय निघतंय काय? रोटरच मारायला पाहिजे डायरेक्ट सगळं.
काय रोटर नाही, नांगराय पाहिजे.
नांगरायला लागते.
मग त्या मोठ्या मोठ्या बाबळी ह्या तोडायला पाहिजे आणि मग नांगराय पाहिजे.
असं आहे व्हय.
ते आता आमच्या भावाला दाखवाय पाहिजे सगळी, म्हणून ते व्हिडिओ शूटिंग झालं. होय की, एवढ्या लांब कोण यायचं परत?
मला शेत बघून चक्करच यायला लागली. आमच्या ह्यांना दाखवाय आल्यावर म्हणते घरला चला आपल्या घरला.
म्हणणार घरला चला आपलं तू.
पाहिजे रोज दोन भाकरी खात्यास खा गप म्हणणार मला. कुठं चालेल शेत करायला.
लई दिवसात पडा काय वाटतं, कोरोनापासून पडा काही.
लई दिवसात. होय काय? झाले की 4 वर्ष. हे आहे हो. लय आता भ्यायचं काम आहे.
हां, आता
लय माणसं काम.
हे सगळं ह्याच्यापेक्षा पडा काय पुढचं, पुढचं ह्याच्यापेक्षा पडा काय.
शेततळाव आहे म्हणून सांगितलं तुम्हाला.
होय.
होय.
हे शेततलाव
हं, हं.
शेताळ्यात काय कागद बिगद घातलं ना वाटतं.
जे वस्तू आहे ती बघून घ्या, फोटो काढून घ्या, बल्लारीचे फोटो काढा, साहेबांना पाठवा, तुम्ही चर्चेला बसा.
हां.
आणि ते तलाव जे आहे म्हणला तुम्ही शेततलाव, ते
साहेब येत नाहीत का इकडं?
होय, शेत
शेततलाव हा आहे.
ते नव्ह,
आणि बघा
साहेब येत नाहीत काय म्हणलं?
काय आलं तरी इथं बघा, ती ती बल्लारी दिसते का ते पेटीच्या अलीकडे
हा, ते हा.
ती जी पडाक दिसते पट्टा,
हा.
हां.
ती या लिंबा झाडा उसाच्या अलीकडे तिथं तो हे वरचा बांध ही 2 एकर आहे.
हां.
2 एकर आहे.
हा, आणि त्या लिंबापासून हे जे पट्टा आहे असाच ती कोपरा दिसते बघा तिथं,
इथंपर्यंत 2 एकर.
हा.
हां, ते 2 एकर.
ती पट्टा असाच पट्टा ही इथं होतो.
हा.
तुम्ही काय शाळू केले काय?
रान चांगलंच होतं, पण बंद ठेवल्यामुळं पाऊस भरपूर झाल्यामुळं असं गवत उठलंय आणि रान पिकायला चांगलं आहे.
हां. गवत उठलंय म्हणजे जामच आहे.
तरी आता उन्हाळा आहे, उन्हाळ्यात काय पण करून पेटवू शकताय, काय बी करू शकताय, पण पावसाळ्यात लागला की काय करू शकत नाही.
पावसाळ्यात काय तर होत नाही.
आणि आता जर तयार करायचं तर आता तयारी दिसते.
त्या मालकाचा तेवढा नंबर द्या मला.
हे आता शेत करून ठेवलं पाहिजे तयार पेरणीला.
पहिलं फक्त. हा.
आणि पावसाळा संपला की एक पीक चांगलं घ्यायला पाहिजे. असं काम आहे याचं.
तुम्ही काय गहू केलता काय?
इथून असंच हे आहे ना, ऊस आहे ना इथं, ते जो हे लिंबा झाड दिसते इथून असंच हे पट्टा 2 एकराचा वरचा होतोय.
हा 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 हा.
आणि ही उसाई अलीकडं असंच
खाली.
ते ट्रक दिसते ना, ते ट्रक तर असंच पट्टा येतो की
हा. असा असा गोल गेलाय काय?
गोल गेलाय.
चंद्राकार.
आणि तुम्ही कुठलं गेलाय मग?
या तर तुम्हाला
अजून कुठे आता?
चक्कर यायची बारी आहे म्हणजे आता.
10 एकर रान म्हणजे काय म्हणून नाही. ह्या जरा बाबळी कमी आहेत बघा. ह्या जरा बाबळी कमी वाटते.
त्या वरच्यातच थोडीशी घाण जास्त आहे आणि बाबळी जरा आहे आणि ह्याच्यात का बाबळी कमी आहे. जरा ह्या इथं बाकी सगळं असं.
हा. कोकण बाबळ्या काढल्या पाहिजे.
बाबळी JCB लावायला पाहिजे, त्याशिवाय निघत नाही.
घडी बिडी कोणतर सांगून जेवढ्या बाबळी दिसतात तेवढ्या तू काढायचं, किती पैसे घेणार असं सांगा. JCBला एवढे पैसे देऊस तर आपण
गडी काढतात होय उकरून JCB.
आम्ही पहिल्यांदाच बघायला लागलोय.
हे नांगरल्याला तुम्ही केलाय काय?
हे असं एखाद्याला दाखवलं तर व्यवस्थित माहिती द्यायची.
हे ऊस तुमचा आहे का मग?
हे पट्टा असाच सरळ ते गंजा झाड दिसते, हा गंजा झाडापासून सरळ ते ट्रकच्या अलीकडं बांध आहे तसाच ते डीपी दिसते, डीपी पासून आपण लिंबा झाड आहे बरोबर.
असं. हा. ट्रक पासून. हा. हा.
तिथून असं ही पट्टा हे असंच पट्टा सगळा द्यायचा.
आणि तुम्ही कुठलं केलाय?
मी गेलेलो बघा ते नाही नांगरले ह्यांचं ऊसवाल्याचं.
नांगरले तुम्ही.
आणि आता हे बिगर पडले मोकळं तेवढं तुमचं आहे.
हा
काय केलता?
त्यात मी हरभरा आणि ज्वारी केलं.
ज्वारी किती झाली?
स्वच्छता ठेवली नाही, वेळच्या वेळी करायला पाहिजे.
ज्वारी किती झाली म्हणलं?
खत घालून काय करत
त्यातून काय तुम्ही 2 वर्ष काय घातलं नाही,
हां हां, ज्वारी
किती वर्ष झालं खत घालून?
2 वर्ष
ज्वारी किती झाली? ज्वारी.
ज्वारी जरा काय त्या तेवढ्याच पट्ट्यात झाली 2.5 फुटी वरच्या पट्ट्यात,
हां,
ते घातलेलं निघालं का व्यवस्थित? असं आहे ना.
पण वेळच्या वेळी करायला पाहिजे, क्रम धरायला पाहिजे.
खरं पाणी पाहिजे बा.
एकदा सुरुवातीला मी पण घेताना असंच होतं, मी काय केलं ह्या टायमाला घेऊन सगळं तोडून ढीग मारला.
हा. आणि बोर कुठं आहे मग?
हां, मग पाणी पाहिजे खरं, करायचं काय नाही.
पण हे तर बघून
शेत आता बघितलं झालं. मेन पाणी पाहिजे. पाणी पिलं तर सगळं आहे. चला सरळ चला पुढं.
मी बी केलंय ते बिन पाण्याचं केलंय, बिन पाण्याचं केलंय, एक सुद्धा पाणी दिलेलं नाही
बिन पाण्याच केलंय.
पाणी आता आम्ही पिकाव काय तर मका बिका कराय म्हटलं तर पाणी पाहिजे ना, असा विषय.
मी.
एवढा पट्टा आहे वाटतं.
आता कुठल्या सांदाडी ढासळा आला.
तिकडं चढायचं, तिकडं उतरायचं.
फोटो काढा.
काढलाय, व्हिडिओ केलाय.
काढा, व्हिडिओ चालू आहे. त्याच्यात नांगरून ठेवलं ना.
व्हिडिओ कसं करा, व्यवस्थित काढा, म्हणजे मिरची मिरची सगळं निघायला पाहिजे. तुम्ही तिथे उभा राहा, एवढं डोक्याच्या वर गेले की दिसलं पाहिजे ना, एवढं उंच आहे.
होय. होय.
तुम्ही चर्चेला जाणार आहे, चर्चेला जाणार आहे तुम्ही.
माझं पण करावं.
आहे, बरोबर आहे ते.
बघा
तुम्ही शपार तुमचं आहे.
चर्चेला.
डोक्याच्या वर गेले सगळं.
डोक्याच्या वर आहे झाली.
महिना जायचं काम करायला.
झालं तर तुम्ही घरात फोन आला का बघा.
लिंबा झाड आपण उभारलेलं लिंबा झाड दिसलं.
हां, दिसलं की कोपऱ्यावर.
हा,
काय नाही, जरा बाहेर आलोय, तुम्हाला करतो नंतर. काय आणलं? होय, बरं बरं, ठीक आहे, येतो नंतर मग संध्याकाळी. कितीला बसली?
मी केले ना वय नांगरलेल्यापासून एवढं करतो.
हा.
हां, ह्या तुमचं उन्हाळे आहेत नुसत्या काय नुसार रोटर मारलं तर होते.
होय, बरं बरं, ठीक आहे, संध्याकाळी येतो, ठेवू काय?
पहिला मी एवढं 7-8 हजार रुपये जाते तेवढे काढाय.
जातेच तेवढं. 2 एकराला 8, 9, 10 हजार खर्च आहे.
10,000 एवढं मी पण खर्च घालून स्वच्छ केले. आता पण टिकाव काय मी तिकडून काढायला लागलो.
किती किती देत आहे मग याला पैसे मालकाला?
तुम्हाला मालकाला मी 10,000 रुपये देतो.
आता पहिल्या वर्षी काय देता येत नाही बा.
बिन पाण्याचं, बिन पाण्याचं 10,000 2
हे ना बा, पहिल्या वर्षी.
अहो, बिन पाणीच धरलं पाहिजे.
एकरात
काय पाणी असून नसून त्याला पाईपलाईन करून घेऊन जायला पाहिजे. पाईपलाईन करायला खर्च आणि आहे.
पाईपलाईन आहे,
आहे त्या रानात तरी आहेच की, आलंच की.
पण थोडंफार खर्च आहे, ती काढायला पाहिजे, मोटरीवर काढायचं.
हा, मग
मोटरी आता बंद आहे.
ते त्याने सगळं चालू करून द्यायला पाहिजे आपल्याला.
ते आता तुम्ही चर्चा करा,
असं आहे.
व्हिडिओ करा तुमचा काय असेल ते बघा.
व्हिडिओ केला सोडा, भरपूर घाण आहे सगळं रानातलं.
बरोबर उभा राहा झाडाखाली, ऊन किती आहे बघा, दाखवा त्यांना.
होय, उंच आहे.
आणि आता काढावं माझं बघा.
असं उंच ढीग लागलाय.
डोक्याच्या वर गेलंय शेत, झाडं गेल्यात.
रान चांगलं आहे खरं, घाण लई झाले.
रान असंच आहे, हे आणि ती एकच.
हम्म.
कुठलं झाडं आली बघा की.
हे उन्हाळे आले तो.
हम्म. बारका पण नाही.
आता चालू केलं तर एक महिन्याभरात रान सगळं स्वच्छ, 15 दिवसात रान स्वच्छ होईल.
हा, तसं केलं तर होतंय सोडा.
15 दिवसात स्वच्छ होते. रोज एक सरळ एक 5, 7, 10 बाया पाहिजे रोज.
बाया कशाला पाहिजे? डायरेक्ट ट्रॅक्टर काढला देत नाही.
एक दोन काढायचे ट्रॅक्टरमध्ये काढणार
आमचं ट्रॅक्टर आहे घरचं.
आहे का?
हम्म.
सगळे आहे सोयीला ट्रॅक्टर आहे.
जाऊ का इकडे झाडाखाली बघा.
आमचं ट्रॅक्टर आहे चार.
हे असा बांध त्या लिंबापर्यंत गेलाय आणि हे असं होऊन असं गेलाय तिथून असं.
ते तुम्हाला दाखवले की ते उसाच्या वरनं तिकडं तसं ते पट्टा असा.
हा, ते पूर्ण ते डाग असं गेलाय. तुम्ही हे पट्टा आणि वरचा पट्टा करताय काय?
हा, मी एवढंच केलं.
हे कोणी तुम्हीच पेटवले?
ते वरला शाळू केलता आणि ह्याच्यात हरभरा.
हे पेटवलं तर जाणार नाही का?
तुमचा अनुभव आता तुम्ही करणार, तुम्ही अनुभव.
पेट्रोल तर तुम्ही पण सगळं जरा सांगितलं पाहिजे ना, कसं आहे तेच की.
कसं जळत नाही, वल्ला आहे ना ते.
आणि एक 15 दिवस थांबून जाणार नाही का?
वल्ला आहे ना, 15 दिवस थांबला आणि पाऊस पडणार आहे. आता सध्या जमिनीत एक खोल वल आहे.
होय काय?
आता बिटकरी आहे बघा, टिकाव माझ्यावर आहे, मी उपर बघा, ती वर जरा जरा उपरले कुठे कुठे दिसते का ती?
हां हां. माझ्या मते पेटवल्यावर मग हे केलं, एक पाऊस पडून गेला.
आता जे आहे ना, हे सगळं वल्ल आणि वाळलं जे आहे ते तोडायला पाहिजे, तोडून
हा.
हे आता ह्या बाबळी ज्या आहे त्या ह्या काय गाड्या निघणार ते गाडी काढते होय बाबळी.
टाकायला पाहिजे.
जेसीबी बाबळी निघत नाही.
पैसा का मग खर्च दांडगा होणार आहे पहिल्यांदाच.
खर्च तर आहेच, पहिल्यांदा खर्च स्वच्छ करायला म्हणलं खर्च करावा लागतो.
मग 2 एकर करायला किती खर्च केला एक काढूस काढायला?
8-9 हजार रुपये गेले माझे.
10,000 रुपये तर धरलं पाहिजे.
असंच होतं हो. 3 वर्ष पडत होतं.
तर 10,000 रुपये तर एका एकराला, 2 एकराला तर या 10,000ला धरलं पाहिजे. मग 8 एकर म्हटल्यावर तर किती पाहिजे बघा.
8 एकर कोण करते? आम्ही 2 एकर आणि हे 2 एकर.
थोडं थोडं तर करायचं.
सगळंच करते, सगळंच करायचं
सगळं व्हायला काय प्यायला पाहिजे.
सगळं म्हणजे रानात तयार करायला एवढा एवढा पैसा लागायला.
हे आहे का तुमचं जनावर?
आमचे जनावर वगैरे नाही, आम्ही असं मका, शाळू, हरभरा ह्यांचेच जनावर, वैरण बिरण.
आमच्या आहे जाणार. मी वैरणीसाठी करायला मका.
किती जनावर?
माझी गाय 4 आहे.
चालते, ठीक आहे, तुम्हाला बोर दाखवतो.
आम्हाला वैरणीसाठी करायचं आहे, मुरघास बिरघास करायला येते म्हणून एवढ्यासाठी धडपड आली, बाकी काय विषय नाही.
हो. 12:45 वाजले चला, मला 15 15 मिनिट घरला
पिकासाठी काय करायचं ना आपल्याला, वैरणीसाठी करायचं. मग मका जरी केला तरी मुरगासारखा मका यायला पाहिजे ना चांगला.
ठीक आहे, जे आहे ते तुम्हाला दाखवली कंडिशन
म्हणजे मालका नंबर द्या मॅडमना,
देणार सगळं.
तुमच्याकडे आहे ना?
माझ्याकडून डिलीट झाला आहे त्यांचा.
तुम्हीच बोलायला पाहिजे पुढं होऊन, सगळं तुम्हाला माहिती आहे शेतातलं.
माहिती आहे, बरोबर आहे का? तुम्ही पण बोला, घरात चर्चा करा की चालतं तुम्ही. आता इथं तुम्ही स्वयंपाक करायला अजून.
आता आमच्यात चला.
हां.
का जाणार आहे कुठं?
नाही नाही, पसारा काढून घरात टाकलाय,
हो, मी काय केलं तेच केलं तुम्ही.
झाडून काढले.
आता 12:45 वाजले, एक तासात स्वयंपाक केला पाहिजे मला.
एक पट्टी एक पट्टी
अजून इथं जा, आपण एकदा जायला लागेल आपल्याला.
चपात्या करणार काय तर.
बंद ठेवल्यावर बघा, ते इथली झाडं इथली उगवले उगवले का?
होय.
पावसानं पाण्यानं पाण्यानं आला असं.
इथं काय शरड आहेत का तुमची?
माणसानं काय केलं?
हां.
ही बोर आहे काय? दोन बोर आहेत म्हणले.
हे एक बोर आहे
हे बोर.
हम्म.
आणि इथून अशी पाईपलाईन गेली बाबा इथून.
हम्म.
तरी बोर किती वेळ तास चालतो? कधी चालवला का?
ही चालवले की.
चालवलं का?
चालवले, ह्याला पाणी आहे, ह्याला पाणी आहे कंटिन्यू.
कनेक्शन वगैरे जोडले का?
आता ते काय थोडंफार हे वाय
मग आता ह्याला कॉक वगैरे काय नाही आहे का? कॉक वगैरे बंद करायचं हे सगळं.
इथं उकरायला पाहिजे आता. उकरून ते सगळं जोडून काय थोडंफार हे जे आहे ना आता नीचे गेले ते थोडं रिपेरी करून.
म्हणजे मग हे काय करायला पाहिजे माहिती आहे का? काय थोडं थोडं करत आपलं वाढवायला पाहिजे सगळं.
आणि इथून अशी लाईन गेली हा. हो का, इथून अशी
होय, थोडं थोडंच पाहिला.
स्टेप बाय स्टेप ना, एक एक.
पाईपलाईन गेली इथून अशी.
हं.
चेंबर आहेत ठिकठिकाणी, पण तरी पण थोडंफार तुम्ही ॲडजस्ट करून कुणीकडे कुठं चालू करायची बघा. ही एक बोर आहे, या बोरला 2 इंच पाणी येते त्याला,
हम्म.
हं.
हम्म.
2 इंची.
ते बघ ना तर चालू शकते का?
आता ते कसं आहे, प्रत्येकाच्या करण्यावर आहे. पाटान 2 इंच पाणी ह्याला चालते
हा, चालतंय म्हणली, सांगितलं आम्हाला.
ह्याला,
उन्हाळ्यात 2 एकर 4 एकर आरामात पेते म्हणे.
पण ऑटो लावायला लागते, ऑटो लावायला लागते. 72 सेकंद इथं ऑटो चालू होता.
ऑटो लावायला. होय, ऑटो लावला की आपोआप चालू होते, आपोआप बंद.
हां, 20 मिनटं परत बंद राहिली पाहिजे.
ते आपोआप बंद होते वाटतं.
आपोआप बंद होते परत.
72 मिनिटानं 20 मिनटं बंद राहील ना, परत कंटिन्यू 2 इंच.
हां. म्हणजे आता शेताचा अभ्यास पण केला पाहिजे आता ह्याच्यात.
हा, अभ्यासा विषय नाही, कसं आहे ते सांगितलं आम्हाला. 4 एकर ऊस होता म्हणे, 4 एकर त्यांचा.
नाही कसं आहे. कोणाचा? त्यांचा.
जो मालक आहे ना त्यांनी केलता म्हणे.
बांधा तर होता त्या टायमाला ठिबक वगैरे टाकत.
ते वरती बांधाच्या वरती 2 एकरात.
नंतर काय सोडून गेलं काय मला माहित नाही, पण ते
त्यांचा काय तर पाय मोडला वाटतं ॲक्सिडेंटमध्ये.
हातऱ्या सोडलेलं वगैरे होतं.
काय पाय उचलत
उचलायला लावली, चला मला घराला गाठायचं.
ते पल्ला नाही ना.
मग
आणि ते पण
मोटरचं चेंबर
इथं काय असं कोणी येणारी फिनारी चोरून बिरून असं काय नाही ना? ते आहे लढतर माग
काय
वैरण बिरण असं म्हणा चोरटी.
वैरण वगैरे कोण चोरून नेत.
रात तर काय जमणार नाही, दिवसा काय करल ते करल. सकाळी 7 ते संध्याकाळी 6 पर्यंत शेतात.
आता मी इथे एवढे दिवस केलोय, काय मी तुम्हाला काय खोटं बोलणार.
हं. तुम्ही पण आम्ही तुम्ही हाय आता शेजाऱ्याला म्हणून आम्ही करायचं धाडस करणार आहे बघा.
हा.
महिनाभर थोडंफार जाता येतं, कधी कधी होत असते.
हा हा.
नाही तुम्ही मग शेत करायला लागला तुम्ही म्हणजे सकाळपासून संध्याकाळपर्यंत असता का कसं असता शेताकडे इकडे खाली?
पण कुठे गेला तर ते कधी कधी असतो, कधी
नसतंय का?
ते पण आता त्यांना सकाळी फोन केला, ते म्हणले मी आता बंद, उद्या परवा म्हटलं तर जमत नाही, आज या.
हा.
होय, मीच म्हणलो.
उद्या परवा म्हणलं ते नाही म्हणले, म्हणताना मी तुम्हाला फोन केला मग. नाहीतर मी म्हणणार होतो मग पुढच्या रविवारी येऊ का असं. ते रविवार रविवार म्हणत होता हिशोब झाला.
काय करूया, काय करूया, वरची ती जे 2 एकर पट्टा आहे का नाही ते त्याच्यात काय लई घाण नाही.
हां.
चेंबर बघितलं,
नाही यार, बघितलं या.
इथे एक चेंबर हो, चेंबर.
आता व्हिडिओ बंद कर.